मग उद्या एक अर्ज द्या आणि हे पुढचा दहा पंधरा दिवस किंवा महिनाभर कंटिन्यू सततपणे कारवाई करा. बंद म्हणजे बंद होऊन जाईल. बरं, गावातल्या लोकांनी असं सपोर्ट केला शंभर टक्के बंद होते. एवढे लोक जमलेत ना तुम्ही तर शंभर टक्के बंद होते.
पहिलं केलं नाही का बंद केल्या होत्या ना आम्ही.
आमच्या मुली आता ट्युशनला इकडे राहता, महादेवाकडे लई दूर आहे.
हे बघा ताई, ऐका, आता आपण ऐका इकडं, बंद होते म्हणजे बंद होते.
केलतं ना बंद. तुम्ही सहकार्य केलं, आम्ही शंभर टक्के येता.
ह्याच्यासाठी बसण्याची गरज नाही आता जास्त काळ
तुम्ही फोन केल्याच्या नंतर आता यांनी फोन केला पाच ते सात
पण आता ह्या क्षणाला बंद करा म्हणजे होते का?
नाही, तुम्हाला आम्ही तसं म्हणणं आलो.
मिनिटामध्ये मी इथं पोहोचलो.
हा, मग आता बसून उगाचच हे करण्यात अर्थ नाही ना.
तुम्ही ऐका तर खरी, आता हे आमचा रोड आहे की नाही, तुम्ही आता मेन रोड आले की नाही उभा रोड, ते आमच्या पोरी ट्युशनला येतात आता नववीच्या दहावीच्या पोरी, त्याला जाणं येणं लई मुश्किल आहे सर.
नाही, कारवाई करू म्हणलं की मी तुम्हाला
हा. ते तुम्हाला करणं जरुरी आहे त्याचं.
नाही, शंभर टक्के करू कारवाई आपण.
पोरी ट्युशनला बंद करायला पोरी.
तुम्ही आता उद्यापासून कंटिन्यू सतत कारवाई करू. पण हे आजूबाजूच्यांना पण असं बसून हे करायचं
नाही सर, आम्ही त्याला कशाला त्रास द्यावा?
मग आता कारवाई करू म्हणल्यावर, आता ऐका दादा, दोन मिनिट तुम्ही बोललायत आता दोन मिनिट. आता कारवाई करू म्हणल्यावर करू आम्ही. आता जर कारवाई नाही केली तर माझ्या वरिष्ठाकडे पण जायला तुम्हाला चान्स आहे.
हो सर.
लक्षात आलं का तुमच्या? जर आता पुढच्या दहा बारा दिवसात पंधरा दिवसात सतत कारवाई नाही झाल्या, बंद होत नसेल, पण तुम्ही कंटिन्यू तुम्ही पण संपर्कात राहिलं पाहिजे आमच्या.
हो, राहतो सर.
लक्षात आलं का? तुम्ही पण ऐका ऐका, तुमचं गाव आहे, गावातल्या लोकांनी सपोर्ट केला तर आम्हालाही कारवाई करायला सोपं जाते.
असू द्या, दिवस निघू देते.
मी काय सांगतोय तुम्हाला ऐका, इथून पुढे दहा पंधरा दिवस कंटिन्यू कारवाई फक्त तुम्ही सोबत राहा सगळे.
डिपार्टमेंटचं हे काम दुय्यम आहे. फर्स्ट
राहतो सर.
लक्षात आलं का? मग आता इथं बसून ह्याचं कुलूपच तोडा म्हणजे होणार नाही. ते करता येईल का आपल्याला? बरं, आपलं तुमच्यापैकीच कुणाचं घर असेल आणि तो येऊन बसला उद्या की ह्याच्या घरात दुसरंच काहीतरी आहे, फोडा म्हणल्यावर होतंय का?
आमचं प्रथम प्राधान्य हे सुद्धा
लिमिट आहे का नाही त्याला काही? आहे की काय त्याला? चला ऐका, उद्या आपण उद्यापासून कंटिन्यू, आज आजच तीन झाले कारवाई, उद्या एक दोन, परवा एक दोन, एक दोन, कंटिन्यू सतत केलं होऊन जाते.
स्पेशल डिपार्टमेंट
त्याला काही लई मोठी गोष्ट नाही. तुम्ही जर सपोर्ट केला असाल, ऐका, गावातल्या लोकांची जर इच्छा असेल ना आतून खरोखर, उगाचच बसण्यापेक्षा खरोखर इच्छा असेल तर होऊनच जाते. पण त्याच्यात काय मोठी गोष्ट? त्यामुळे चला उद्या कंटिन्यू ह्याचे अर्ज वगैरे घेऊन टाका.
थांबा, एक मिनिट.
बिलकुल सर, काय विषय नाही.
ठीक आहे, लक्षात आलं का तुमच्या? एका दिवसात चक्क बंद होत नसते कुठलीच गोष्ट, कारण त्या लोकांना एक वाईट सवय लागलेली असते. कंटिन्यू तुम्ही पण सपोर्टमध्ये राहा, कंटिन्यू हे करा, आपण सतत कारवाई करून बंदच करून टाकूया. लक्षात आलं का? अरे मी सांगतोय ना दादा, तुम्ही जर राहा शंभर टक्के बंद होतोय. पंधरा दिवसात बंद होतोय म्हणल्यावर एकच गोष्ट पुन्हा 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 बरं, याच याच गोष्टीवर जर आपण आता चल आताच झालं पाहिजे, होतंय का?
झाली होती की नाही यापूर्वी तुमच्या गावात? केलतो की
सगळे सुशिक्षित आहे तुम्ही, एवढी गोष्ट तर कळायला पाहिजे. बरं, मला जेवढे कायद्यानं अधिकार काही दिले तर त्याचे लिमिटेशन पण आहेत. हा?
डायरेक्ट एखाद्याचं हा तुमच्या त्याच्या घरचं कोणी जरी असलं, लहान लेकरू असलं तरी आम्ही
आपण हे बघा. आम्ही पण कारवाई
ए, कोणतरी मोबाईल शूट करता का? मी बोलतो. ए दादा, मोठे धर पकडतो. हा, कर.
हे पकड ना बे.
हो, हे पकड, पकडायला.
व्हिडिओ करायला काय?
ए मित्र.
शाबास.
आलं लग्नाला.
इथं बसवणार त्यांना थोडे पैसे करणार ना.
बस झाले, असं काढत राहायचं म्हणजे मलाही नेलं पाहिजे.
आज सर तुमचा बदल
बंद झालं
नाही कशाला.
नाही नाही, त्या माणसाचा
बघा
झूम कर की बे.
आपल्या माणसाला मारा.
हे आहे ना, चालू आहे, चालू आहे ना.
दरवाजात बस.
जबाबदारी काहीच नाही का काही?
आहे आहे आमची जबाबदारी.
हा, मग सिम्पल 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 लॉजिक आहे.
ये रे म्हणाले.
काय लॉजिक आहे? तुम्ही आता ग्रामीण भागात बघितलं मी, ज्या गावात हे दारू बंद करायचे, एवढ्या लोकांची इच्छा पुरेशी आहे दारू बंद करण्यासाठी. जर गावातले लोक सपोर्ट सपोर्ट करत असतील किंवा त्याला जर हे करत असतील, म्हणजे दुर्लक्ष करत असतील, तर ती बंद का होत नाही? कारण पोलिसाला भरपूर ढीगभर काम आहे, त्याच्याकडे तेवढा वेळ द्यायला वेळ मिळत नसतो. भरपूर काम आहेत आणि तुम्ही जर सपोर्ट करत असाल तर चालवणार असतो. तुम्ही जर एवढे लोक विरोधात तर तर दहा पंधरा वीस पंचवीस महिन्यात बंदच होऊन जाते. कारण किती जरी स्वतःचा पूर्ण पैसा जरी घातला की आज नाही उद्या हे लोक गप बसतील म्हणून परवा गप बसतील, महिनाभरापेक्षा जास्त टिकू शकत नाही, वीस दिवस टिकत नाही.
त्यांना माल आल्या आल्या कॉल करा ना, आम्ही यायला तयार आहोत की कोणी येते गेलो की
बरं नाही, आता इथंच आहे ना, आजूबाजूला लगेच दिसतंय चालू आहे का नाही, कोण एखादा व्यक्ती गेलाय का नाही दिसतंय, कळते का नाही? एवढ्या साऱ्या गोष्टी आहेत. बरं, मला एक जण म्हणले ते की लेखी जाऊन तक्रार देण्याची गरज नाही हो, माझा पर्सनल नंबर घ्या, मला मेसेज टाक, मी त्याला जाऊन म्हणणार आहे का अरे आलं गुपचूप तोंडा जाऊन स्वतः उघड विरोध करायची गरज आहे का कुणाला?
ये ना आज एक किती वेळात आलो काळेगावकर आम्ही आले
तुम्ही गुपचूप सांगा ना माहिती आम्हाला, गुपचूप सांगितलं तर माझं मी उघड येऊन कारवाई करतो.
आम्हाला या गोष्टी नको आहेत ना, आम्हाला तरी काय या गोष्टी आहेत का?
ठीक आहे, सगळ्यांना लक्षात आलंय का आता की सतत एक कमीत कमी आपल्याला इथून पुढं असंच महिनाभर सगळ्यांनी म्हणजे ह्या कारवाईच्या दृष्टीने तुमचा माइंडसेट राहिला पाहिजे. पंधरा वीस दिवसात तर चकच बंद होऊन जाते, दिसणारच नाही पुन्हा तुम्हाला. पण त्याच्यानंतर सुद्धा एक पंधरा वीस दिवस झाल्यावर जरी तुम्ही मग निघले तर चक्कच पुन्हा सुरू करेल तो कधीतरी गुपचूप, आणि तुम्ही जर त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर मग त्याचा परत धाडस वाढणार तो. लक्षात आलं का तुमच्या? लक्षात आलं का? तुमच्या आतून तुमची पण इच्छा पाहिजे ह्या गोष्टीसाठी. आम्हीच नुसतं फक्त एखादी कारवाई का आलो, कारवाई केली, निघून गेलो. तुम्ही जर त्याच्याकडे दुर्लक्ष कराल किंवा सपोर्ट कराल तुमच्यापैकी कोणी येऊन, आणि आपल्यापैकी जर आजूबाजूचं कोणी पित असेल तर त्यालाही सांगा पिऊ नको म्हणून. दारू पिणं आपलीच वाईटच आहे.
सर तुमचा नंबर द्या आम्हाला, तुमचा नंबर द्या आम्हाला.
हम्म, घ्या की नंबर घ्या,
हे सैदान मोबाईल
सगळे नंबर लिहून घ्या
माझा
नंबर द्या.
पहिले.
घ्या, जुडे साहेबांचा घ्या, आमच्या दोघांपैकी कोणी असेल तर कारवाई करतो.
नाही त्यांचा आहे सर आमच्याकडं, त्यांच्या हात आमच्याकडं.
हा नंबर लिहून घ्या रे.
घ्या नंबर घ्या.
हा, आणि कुणाला जर वाटत असेल की आपण पुढे येऊन विरोध होईल किंवा आपल्याला कोणी म्हणेल तर गुपचूप मला व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा कॉल करून सांगा, आमचा आम्ही उघड येऊन कारवाई करतो.
सैदान मोबाईल नंबर घ्या.
लक्षात आलं?
सांगा बरं.
शहाऐंशी सत्तावन्न सत्याहत्तर चौतीस बावीस, P S I Madhav Bembde. ठीक आहे, फक्त हे पुढचे पंधरा वीस दिवस कंटिन्यू राहा तुम्ही पण सोबत, आपण बंद करून टाकू. हा, पण हे असं नाही म्हणता येत की आता चला आता त्याला वेळ लागतंय आणि त्या गोष्टीसाठी सातत्य लागतंय. एखादी गोष्ट एका दिवसात चालू झालेली नाही, हे कुठलीच गोष्ट तुमच्या इकडे पण एका दिवसात चालू झालेली नाही, तर एका दिवसात बंद होईल ह्याची पण अपेक्षा करू नये. आपल्याला त्यासाठी परिश्रम घ्यावा लागेल सगळ्यांना, आणि तुम्हाला मला माझी मदत करावं लागेल तर होते ते. ठीक आहे, ठीक आहे, चला आता इथं थांबू नका मात्र. ठीक आहे.
चला घ्या सगळे. हा, पण ऐका, कुणीच नंतर सोडून जायचं नाही हा. जर सपोर्ट करताय
नाही जात सर आम्ही.
तुमच्या सगळ्याचे जे महिलांचे नाव आधार कार्ड झेरॉक्स पाहिजे मला.
तर बंद होईपर्यंत सपोर्ट केला पाहिजे शेवटपर्यंत.
देतो सर, आम्ही देतो.
सगळ्यांचे आधार कार्ड हा?
उद्या या ना चौकीला.
बरं.
त्या बाईचे आम्हाला फोन करा, आम्ही येऊन घेऊन जातो.
आणि एक हा तुमचा एक लेखी अर्ज पण माझ्याकडे असू द्या, आम्हाला पण ते पुढं कारवाई करायला सोपं जाते आम्हाला.
बरं सर.
दाखवता येते आम्हाला.
ठीक आहे, सगळ्यांची नावं टाका खाली आणि साईन करून द्या.
घेतलं घेतलं घेतले
पाच सहा लोकांनी जरी दिला एक अर्ज तरी पुरेसा.
खूप झाला.
चालतं, या मग.
ठीक आहे, सरांचं पहिले अभिनंदन करू, आभार मानूत आपण सगळेजण.
नंबर, माझा नंबर तर घेतलाय तुम्ही. समोर यायची काही गरज नाही. आपण गुपचूप जरी फोन केला मला तर माझ मी उघड येऊन कारवाई करेन त्याच्यावर. ठीक आहे, चला.
सर एक मिनिट सर. सर एवढ्या दुरून आलेत आपल्याला, आपल्याला मदत करण्यासाठी आलेत. आता याच्या पुढे आपली सगळ्याची जबाबदारी आहे की आपण काळजीपूर्वक अर्ज करू, आपण काळजीपूर्वक जेवढं जमेल तेवढं पोलिसांना सहकार्य करू. ते आपल्यासाठी आहेत आणि आपण त्यांच्यासाठी आहोत हे विसरता कामा नये. आतापर्यंत अशी कारवाई झाली नाही, अशी कारवाई आपल्याला करायची आहे. गावामध्ये पूर्णपणे दारूबंदी करायची आहे,
हो सर, करायचं सगळ्याला, सगळ्याला करायचं.
सगळ्यांनी करायची आहे, समजलं?
हे सांगा काहीतरी.
आता सरांनी आपल्याला पर्सनल मोबाईल नंबर सुद्धा दिलेला आहे, त्यांनी व्हॉट्सअपला मोबाईल मेसेज करा एवढं सुद्धा त्यांनी स्वतः येऊन सांगितलं आपल्याला. ठीक आहे, तर आता आता मी थोडं अपेक्षा करतो.
साहेब, आता दारू धरलेली. मी काय म्हणाल तुम्हाला, नाही नाही होते.
तिघावरही गुन्हे दाखल होते, तिघाचे धर पकडलेले आहे.
आता कोणाकडे दारू धरलेली आहे मला?
तीन नाही सर, चार आहेत ना गावामध्ये सध्या.
तीन
चार आहेत, एक नवीन
अरे दादा,
आम्ही
उघडला ना.
सगळ्यावरच करू.
अरे पकडलेले सांग रे भैया.
पकडलेले तीन आहेत, ते बाकीचं सांगू नको. आज पकडलेले तीन आहेत.
साहेब, मुद्द्यात सांगा लागलो की दारू आता धरलेली आहे का?
हो चालते. Thank you sir, thank you so much sir, thank you.
त्याचा उद्या त्याचा पंचनामा करून टाकाल का?
हो
केला ना, केलाय की दोन
हो, त्या सह्या घेतल्या ना आता.
ए मोबाईल दे ना माझा.
महिला पंच घेतलेत आणि महिला साक्षीदार घेतले, पुरुष पंच घेतले नाही.
थांब थांब थांब. ठीक आहे सर.
नाही.
हो सर.
पुरुष पंच.
हे बघा.